मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेतील महत्त्वाची अपडेट म्हणजेच बांधकाम कामगारांची भांडींची वेबसाईट जी आहे कधी सुरू होणार याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि महत्त्वाचे आणखी दोन अपडेट आले त्यासुद्धा आपण माहिती करून घेणार आहोत. त्यासाठी तत्पुरती तुम्ही जर चॅनल नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर बघूया मित्रांनो, जी भांड्याची वेबसाईट जी आहे आता फुल झालेली आहे, त्याच्यामुळे आता ती अंडर मेंटेनन्समध्ये त्याच्यावरती काम चालू आहे. कारण की दोन ते तीन दिवसामध्ये भांड्यांची जी बुकिंग जी डेट होती ती फुल झालेली आहे. कारण की एका दिवसामध्ये दोनशे पन्नास लाभार्थ्यांचे जी बुकिंग चालू होती ती आता फुल झाली होती, त्याच्यामुळं आता ही अंडर मेंटेनन्समध्ये टाकण्यात आली. ही जी वेबसाईट आहे मित्रांनो मित्रांनो ही वेबसाईट आता सोमवारपासून म्हणजेच एकवीस तारखेपासून ही वेबसाईट सुरू होऊ शकते अशी सांगण्यात येत आहे. कारण सूत्रांच्या माध्यमातून जशी वेबसाईट सुरू होईल तसं आपला व्हिडिओ पडेल तर लगेच तुम्हाला माहिती मिळेल की वेबसाईट सुरू झाली आहे का नाही. कारण कारण की आता जी वेबसाईट आहे ती बऱ्याच दिवसापासून बंद आहे. कारण आणखी नवीन एक अपडेट म्हणजेच जे बांधकाम कामगारांना भांडे मिळाले नाही अशा बांधकाम कामगारांना जे मंत्री आहे मंत्र्यांनी घोषणा केली आहे की अशी जी आहे की ज्या बांधकाम कामगारांना भांडे मिळाले नसेल त्यांना पाच हजार रुपये देण्यात यावे भांड्यांचे ऐवजी. आता ज्या लाभार्थ्यांना भांडे मिळाले ते तर मिळाले, त्यांची अपॉइंटमेंट बुक झाली, त्यांची बुक झालेली असेल त्यांना भांडे मिळतील आणि ज्या लाभार्थ्यांना भांड्यापासून वंचित राहतील त्या भांड्या लाभार्थ्यांना पाच हजार रुपये देण्याचं काम हे शासन करणार आहे. कारण की एक महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो, जशी वेबसाईट सुरू होईल एकवीस सोमवारपासून तुम्ही तात्काळ तुमचा फॉर्म भरलेला नसेल भांड्यांचा सेटचा तर लवकर लवकर हे भरून घ्या. कारण की जी वेबसाईट चालू झाल्यानंतर दोन ते तीन दिवसांमध्ये परत हा स्लॉट बुक होऊ शकतो. कारण की एक लाभार्थी जो आहे एक जे नेट कॅफेवाले जे आहे एका दिवसामध्ये हजारो फॉर्म भरून टाकतात. तुम्ही अगोदर तुमचा जो स्वयंघोषणापत्र आहे ते भरून ठेवा आणि फॉर्म भरताना लगेच अपलोड करून अपॉइंटमेंट डेट घेऊन बुक करून टाका, जे जेणेकरून तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर लगेच मिळेल आणि तुम्हाला तुमचा वेळ वाचेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.